फाउंडेशन तर्फे आज इथं आलो आहोत. आम्हाला ज्यावेळेस कळलं की बदलापूर नगर परिषद हे सगळ्यात जुनं झाड फक्त काही एक सिग्नल या छोट्याशा कारणासाठी तोडताय, तर ते आम्हाला चुकीचं वाटतं. कारण कसं आहे की मानवाला जी ऑक्सिजनची खरी गरज आहे ते सर्वात जास्त ऑक्सिजन वड, पिंपळ ही दोन झाडं देतात. म्हणजे मानवाच्या आयुष्यामध्ये या दोन झाडाची किती किंमत आहे ते त्या झाडाला माहिती आहे. परंतु दुर्दैवाने असं झालंय की आज मानव निसर्गापासून लांब चालला आहे. जेव्हा जेव्हा निसर्गाने मानवाला साथ दिली तेव्हा तेव्हा माणूस त्याच्यापासून लांब व्हायचा प्रयत्न करत गेला आहे. आणि दुर्दैवाने असं आहे की प्रत्येक मनुष्याला कळ समजलं पाहिजे की बाबा आपल्याला आज ऑक्सिजन जे सिलेंडर आज दादरसारख्या ठिकाणी जरी तुम्ही जाल ना तर तुम्हाला दहा मिनिटासाठी दोनशे रुपये मोजावे लागतात एक ऑक्सिजन घेण्यासाठी. पण हे जर तुम्हाला फुकट मिळत आहे तर त्याच्यासाठी तुम्ही हे कापाकापी करतात, हे पूर्ण चुकीचं आहे. आज बदलापूर शहरामध्ये झाडं ज्या तऱ्हेने तोडली जात आहेत, मूळ उद्देश त्यांचा बाजूलाच राहिला, पण कुठेतरी भकास होत आहे बदलापूर. गेले पंचवीस वर्षापासून हा बदल आणखी जरा जोरात वाढलेला आहे तिथे. तर मी सर्व बदलापूरकरांना विनंती करेन की तुम्ही स्वतःहून पुढे या आणि ही झाडं वाचवा, कारण ही झाडं शेवटी तुम्हाला वाचवणार आहे. तिथे एका व्यक्तीला कमीत कमी ऑक्सिजन घेण्यासाठी दोन कोटींचा खर्च होतो. हे झाड तुम्हाला फ्री मिळत आहे ना, तरी तुम्ही त्याच्याविषयी जर थोडी देखील मनात तणाव असेल तर तुम्ही पुढे या आणि या झाड वाचवण्यासाठी आज इथे जो स्वाक्षरी मोहीम चालवली आहे तर त्याला तुम्ही साथ द्या, एवढंच मी म्हणेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.